तर आता आम्ही पुणे एअरपोर्टला पोहोचलो आहे आणि लाडूला भेटायला आले आहे आमचे सबस्क्रायबर, हो की नाही? लाडूचे फ्रेंड्स आले आहे लाडूला भेटायला. चला दाखवते कोण आहे, मला पण माहीत नाही आहे, पण बाहेर थांबलेत. चला. I love Pune. नमस्कार. <laughs> हे आहे आपलं येतोय. आणि आता जस्ट मला विराजचा फोन आलेला की मम्मी आम्हाला सवर्ण ह्या लॉकरला निघायचं, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं तुम्ही 10:30 वाजेपर्यंत तुम्ही निघा, मी 2:30 वाजेपर्यंत मी पुण्यात पोहोचते. कहाँ जा रहे हो लाडो? एरोप्लेन में कहाँ जा रहे हो? इसमें जाना है अपने को. तर आता संध्याकाळचे 6 वाजले आहे आणि माझी चालली आहे इकडे पॅकिंग आणि उद्या सकाळी आहे माझी फ्लाईट. तर इकडे लाडू झोपली आहे, इकडे पप्पा ऑफिसचं काम करताय, त्यांची सुट्टी संपली आहे. आणि इतके कपडे झाले ना, माझी बॅगसुद्धा चेनसुद्धा लागत नव्हती, एवढे कपडे झाले माझे जाताना. मी अर्धे कपडे लाडूच्या पप्पांसोबत कोलकाताला पाठवून दिले तरी पण. आणि इकडे ह्यांचा पाय बघा कसं झालं आहे, पाय पूर्ण. तर पॅकिंग झाली आहे माझी आता सकाळ. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 9 वाजले आहे आणि आता आम्ही निघालो आहे. हे बघा, लाडूला रेडी करून झोपवलं आहे. सकाळी 5-6 वाजता उठलेलो आहे आम्ही. चला मग आता गावाला. <laughs> चला लाडो, ए बाळा उठ. लाडूला जबरदस्ती उठवलं, तयार केलं आणि परत झोपली बघा. तर चला. चला. तर आता इथे एका ठिकाणी आम्ही थांबलो आहे चहा प्यायला. इथून एअरपोर्ट लांब आहे, तुम्हाला बोलले ना मी, 2-2.5 तासाचा प्रवास आहे. आणि दुसरी गोष्ट, साहिलला फोन केलेला घरी, घरून मला काय घ्यायला गाडी येईल, साहिल येतोय बरोबर. आणि नेमकी विराजला 6 दिवस सुट्ट्या आहे. विराजचा आत्ता फोन आला होता, मम्मी मला 6 दिवस सुट्ट्या आहे, मी घरी येतो. आता नातळ वगैरे सगळं काय काय आहेच ना, तर आता तुम्हाला व्हिडिओ पण छान छान बघायला भेटतील. <laughs> सासरी असल्यावर नाही का एवढं जमत नाही. प्रत्येकाचा असतो प्रॉब्लेम. मी त्यांच्यासमोर एवढी बिंदास नाही राहत वगैरे नाही का. तिथं कसं व्यवस्थित राहावं लागतं. सासू माझी प्रिन्सिपल आहे, त्यांच्यासमोर मी जास्त बोलत नाही, काय नाही काय नाही, तर सांगते. आणि माझी भाऊजाई पण आली आहे काल घरी. माहेरी गेली होती ना, तर काल माझी भाऊजाई आली आहे आमच्या घरी. आणि मग आता माझ्या भावाचे मुलं पण येतात मला घ्यायला गाडीमध्ये. असंच सगळं काही म्हणलं तर तुम्हाला सांगावं सगळ्या गोष्टी. तुम्ही सगळे <laughs> वाट बघता व्हिडिओची. आणि तिथं मला जास्त व्हिडिओ टाकायला जमत नव्हतं, एडिटिंग करायला वेळ नाही, रात्रीचं उशीर व्हायचा, हे पोरं मस्ती करायचे, मग लाडूवर मला सारखं लक्ष द्यावं लागायचं का पोरांनी धक्का दिला, पडली, काय झालं. ते पण लहान पोरं असतं त्यांचे पण असं भीती वाटत. माझी फ्लाईट गेली का लाडूच्या पप्पाची आणि माझी फ्लाईट संगतच आहे. ते चाललेत कोलकाताला आणि मी चालले पुण्याला. <laughs> आणि तुम्हाला थोडं मला बघताना थोडंसं असं चांगलं वाटत असेल ना आता, असं हसून बोलतीये वगैरे. तिथं बापरे एकदम असं वाटतंय मला आता, खरं सांगते, नवरा यायचा माझा ना ऐकायचा, मला असं वाटतंय मी जेलमधून बाहेर पडले का. <laughs> जेलमधून कैदी कसा बाहेर पडतो. <laughs> माझ्या तिथं आहे ना दरारा आहे असा सासूचा नंदेचा दरारा, <laughs> लय दरारा आहे. <laughs> दरारा म्हणजे मी तर कुणाच्या बापाला घाबरत नाही, तुम्हाला खरं सांगते, पण मी समोरच्याची इज्जत करते. घाबरायचा विषय नाही, भांडायला मी भरपूर भांडत, पण काय आहे ना, नमून राहावं लागतं. काही गोष्टी असतात तर त्या शांततेत चालावं. मी माझ्या तिथे घरामध्ये ना एवढे भरपूर काही प्रॉब्लेम व्हायचेत, पण मी माझ्या नवऱ्याला काहीही बोलत नाही, काही नव्हते बोलत, हसून खेळून. मला माहिती आहे मला जायचं आहे, मला कुठं राहायचं आहे इथं, मला माहीत होतं त्याच्यामुळं. तर हे बघा चहा आला आहे, बिस्किट खाते बघा. घरी मी चहा नाही पिला, थोडासा वरण भात खाल्ला आणि निघाले. चला आता आम्ही पोहोचलो आहे एअरपोर्टला. ही बघा अजूनही झोपलीच लाडू. लाडू बेटा उठ ना, चल पोहोचले बघा आपण एअरपोर्टला. चला आपल्याला जायचं मामाच्या गावाला आता. उठू उठू गया लाडू, उठू उठू गया. ये उशीर झाला, आमची फ्लाईट आली आहे, बोर्डिंग स्टार्ट झाली आहे. आइए बेटा, कहाँ जा रहे हो लाडो? एरोप्लेन में कहाँ जा रहे हो? चलिए अपना ये है, अपना एरोप्लेन ये है बेटा, इसमें जाना है अपने को. चलिए अंदर जाना है बैठने के लिए. चलिए चलिए चलो चलिए. आमचं सीट पाठी मागे आहे, आम्हाला मागे पाठवलं बसायला. चल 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 चल, चलिए चलिए चलिए, आगे चलिए, पकड़ के चलिए.
आता मी बसलो आहे. हे बघा, आमची सीट इकडं आहे, तिकडे लेडीज आहे. बेल्ट कौन लगाया आपको? बेल्ट कौन लगाया? हम लगाए.
मैंने सुना.
तर इथे मी चहा घेतला आहे आणि एक उपमा घेतला आहे. हे बघा, इथे हा 5 मिनिटांनी ओपन करायचा आहे. याच्यामध्ये गरम पाणी टाकलं आहे. मॅजिक उपमा आहे हा. आणि इथे घरून बनवून आणला मी लाडूसाठी उपमा. पातळ, ती पातळ खाते ना, मग तिला घरून बनवून आणला मी येताना, तो तिला मी खाऊ घातला आहे. चला, तुम्हाला दाखवते बघा कसा बनला. 5 मिनटं झाल्यावर दाखवते. तर झाले आहे 5 मिनटं. हे बघा, अय्या, झाकण पडलं खाली. हे बघा. आणि खूप छान आणि खूप टेस्टी होता उपमा. तर आता वाजले 3:30, अजून अर्धा तास बसायचा आहे. कंटाळा आला बसून बसून इकडे. लाडू खेळतीये. लाडूचा नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. सगळे झोपले आहेत, आम्हाला झोपणे. चलिए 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 बेटा. चलिए. चला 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 चला, आपण आलो आता आपल्या गावाला. आता आम्ही पोहोचलो आहे Pune airport. Wow, I love Pune. नमस्कार. <laughs> हे आहे आपलं पुणे, हो की नाही? ढोल ताशा पुणे. चला, पुणे एअरपोर्ट किती सुंदर आहे बघा. चला चला, आता आमच्या बॅग येतील, बॅग घेऊया आणि बाहेर जाऊया. तर आता आम्ही पुणे एअरपोर्टला पोहोचलो आहे आणि लाडूला भेटायला आले आहे आमचे सबस्क्रायबर, हो की नाही? लाडूचे फ्रेंड्स आले आहे लाडूला भेटायला. चला, दाखवते कोण आहे. मला पण माहीत नाही आहे, पण बाहेर थांबलेत. चला, हो की नाही? आपके फ्रेंड्स आहे मिलने के लिए. चलिए चलिए. लाडूचे फ्रेंड्स आले लाडूला भेटायला.
ये
साहिल आलेला आहे इकडे, भाऊ आलाय माझा इकडे, आपला पणू आलाय.
किती वेळची येऊन थांबले तुम्ही?
3 वाजता आलो होतो.
3 वाजता आले.
तुम्ही 3:40 म्हटलं होतं ना, हे लोक एक्सायटेड होते लाडूला भेटायला.
कुठून आले तुम्ही?
आम्ही विश्रांतवाडी.
विश्रांतवाडीवरून आले.
हो.
हो, विश्रांतवाडीवरून आले.
पिल्लू त्यांना दे रे.
3 वाजल्याचे येऊन थांबलेत.
हे घे बेटा.
चला, हाय कर, हाय.
लाडू.
हाय. हाय.
उद्या तुम्ही दिसणार हा.
टायर्ड झाली का बेटा?
सोबत यांनी खूप फोटोज घेतले, खूप छान छान. बाय.
Bye bye, take
उद्या
बात क्यों नहीं कर रहे?
care.
व्हिडिओ बघा हा.
Bye, take care. हो, नक्की, बाय.
बाय.
ये कौन है? ये कौन है? ये कौन है? श्रवण है.
क्या दिया आपके फ्रेंड्स ने? कैडबरी लेके आए आपके लिए.
हो, श्रवण तुम्हाला.
आता आम्ही निघालो आहे संगमनेर.
चलो लाडू.
तर मी ना एक कम्युनिटीला पोस्ट केली होती की मी पुणे एअरपोर्टला येणार आहे. एक मिनटं, काच लावते.
ये किसकी है?
तर मी आज सकाळी पोस्ट केली होती की मी आज दुपारी येणार आहे, त्यामुळं ते आले होते, भेटले.
शैला की.
खूप छान वाटलं मला पण, लाडाला भेटले. आणि आता आले आहेत सगळे, साहिल आहे, भाऊ आहे. तर चला आता इथून पुढचा प्रवास म्हणजे हा किती मोठा प्रवास माझा. तिकडनं पण 2-3 तास एअरपोर्टला यायला, मग इकडनं आता पुन्हा 4-5 तास. आणि इथं आले आणि एवढं वुलनचं घातलं. इकडं अजिबात थंडी नाहीये. दिल्लीला एवढी थंडी आहे ना.
तुमचं झालं डिस्कनेक्ट मोबाईलने?
चाकणमध्ये इतकी ट्रॅफिक आहे, अर्धा ते पाऊण तास आम्ही चाकणमध्येच अडकलो. आता संध्याकाळचे 7 वाजले आहे, असं वाटतंय 12 वाजते रात्रीचे घरी जायला. खूप थकावट झाली आहे. चला, भूक लागली.
रुको, गाना लगाएंगे पठान वाला. डांस करेगी तू.
तर आता आम्ही थांबलो आहे जेवायला. खूप भूक लागली सगळ्यांनाच, सगळ्यांना भूक लागली. कोणत्या हॉटेलला आहे आपण? कोणत्या एरियात आहे? खेड ना? खेडमध्ये आहे आता आम्ही. खेड, महाराष्ट्र, महाराष्ट्रात आहे खेडमध्ये. मी एवढे हसते तर मला वाटत असं आणि तर किती खुश आहे, हो की नाही? चला मग जेवायला या सगळे. होय, या जेवायला. इकडे लाडूसाठी दाल खिचडी मागवली आहे बघा. इकडे आली आहे चिकन हंडी. तर मग चला आता जेवण वगैरे झालं आहे, आता निघालो आहे. आता किती वाजले? 8:30 वाजले. आम्हाला 12 वाजतील घरी आता. आता माझ्या वडिलांचे कमीत कमी 10 वेळा फोन आले असेल, लवकर या लवकर या, त्यांच्या पायाला इन्फेक्शन झाले ना, तर ते जास्त त्यांना त्रास होतोय. पण आता काय रात्र झाली, आता आम्ही पण सकाळपासून जेवलो नाही, एकदमच कसं तरी व्हायला लागलं मला, म्हणून जेवायला थांबलो. चला मग आता. तर हे बघा आता पोहोचले आहे आम्ही.
हाँ, दादा को नहीं पहचानती? विराट दादा भूल गई, मेरा दादा भूल गई, भूल गई. ये कौन है सामने? वो बड़ा भैया कौन है?
कोण आहे ये? ये कोण है?
पता नहीं मला.
पहचान में नहीं आ रहा मेरे को.
विराज दादा कोण आहे?
हे बघा आई.
हे माझे पिल्लू, कुठे गेली होती तू?
नाही काय ते.
घुमने जायचं अगो बाई.
मुतली यार.
शू केली.
आगीच घातेल.
हे आपला विराज, इकडे बघ आपला साहिल.
हो, मला ओळखलं व्हिडिओ कॉल केल्यावर.
हा हा
मला ओळखलं त्यांनी त्या वेळेस आले ते भेटायला.
इकडे बघा, हे बघा किती बारीक झाली, किती बारीक झाली.
विचारलं भूमी असं कर, तसं कर, असं कर, तसं कर, तेच.
माझे वडील वरती आहे आता, झोपले असेल ना.
जाय वर, वर जाय. जागा आहे. पाहुणी त्याला वाटून तेवढंच बरं.
चला आपण वर जाऊ, माझ्या वडिलांना दाखवते. चला चल वर जाऊ आपण, बाबांना भेटू. हा चला.
आता तू चालू कर ना लाईट.
ते बघा कसं सापळा झाले माझे वडील, बघा किती खराब झाले. झोपलेले आहे, झोप नाही लागत, पाय ठिसठीस करतो ना. मग उठले का उद्या दाखव, उद्या त्यांच्या पायाला इन्फेक्शन झालं आहे पूर्ण, उद्या हॉस्पिटलला घेऊन जाईल त्यांना. चला उघड. तर इथे हे बघा, मी आईला हे स्वेटर आणलं, कलर थोडासा असा आणला की मळ खाऊ कलर आणला. तुम्ही हे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं ना, हे स्वेटर घेतलं बघा, घाल बरं, बरोबर येतं का बघ ना.
हे काय झालं?
लाडाच्या पप्पाने घेऊन दिला स्वेटर सासूबाईला. <laughs>
लाडू.
तर बघितले का तुम्ही माझ्या घरची कंडिशन कशी आहे ती? कारण की काल सर्वांनी एवढ्या निगेटिव्ह कमेंट्स केल्या आहे मला की तुम्हाला लय माहेरचं पडलेलं असतं, माहेरी पळतीन असं तसं बरेचसे मला बोलले आहेत, बरेचसे ताई बोलल्या आहेत. फार निगेटिव्ह कमेंट आहे, तुम्ही वाचा कालच्या व्हिडिओच्या, की सारखीच माहेरी पळती. मी सारखी कुठे येते, आता 5-6 महिन्यापूर्वी आलते, पण आत्ता मला येणं फार गरजेचं होतं. माझे वडील फारच आजारी आहे, तुम्हाला मी दाखवलं आहे आणि त्यांना झोप लागली म्हणून मी त्यांना काही उठवलं नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही माझ्या सासूबद्दल पण बोलले की सासूचं तुम्ही मदत करत जा असं तसं. तर सासू सध्या माझी चांगली आहे, मस्त 2 टाईम खाते पिते आराम करते, मस्त आहे. पण मला इकडची तब्येत यांची खराब आहे आणि मला येणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे मी आले आहे. आणि मला कसं व्हिडिओ कॉलवर सगळं माहिती पडतं ना, तुम्हाला काही गोष्टी माहिती नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता मी ह्यांना सगळ्यांना घरी पोहोचले का मग सगळ्यांना उत्तर देईन. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे ना कशी आहे इकडची कंडिशन. हां, तर मग आता तुम्ही मला आता कमेंट करा की मी येऊन चुकीचं केलं का मला यायला नव्हतं पाहिजे. आणि माझे मिस्टर गेले आहे कोलकाताला, तिथे मावशींना फोन केला आहे. माझे मिस्टर का गेले की ते माझ्या मिस्टरांना पण त्यांच्या घरी <laughs> कसं तरी व्हायला लागलं होतं, नंदेच्या घरी. तुम्हाला आता तिथलं कसं घरातलं वातावरण ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही ना, तर होते काही प्रॉब्लेम, त्याच्यामुळं नव्हतं राहू शकत आम्ही. मग ते पण निघून गेले आणि मी इकडं आले. आणि मी इकडे जास्त दिवस थांबणार नाही आहे, कारण त्यांची तब्येत बरी नाही ना. 5-6 दिवस वडिलांना हॉस्पिटलला घेऊन जाईन, बघल त्यांना बरं वाटलं तर मी लगेच 5-6 दिवसांनी मी कोलकाताला जाणार आहे. तर चला मग कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. इकडं जे काही होतं ते सगळे व्हिडिओ मी टाकल आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघतच असणार आहे सगळ्या गोष्टी. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. विराज
धप्पा धप शेअर करा.
हो, धप्पाधप शेअर करा काय?
<laughs> आला विराज बघा.
धप्पाधप शेअर. हा.
तुम्ही सारखं विराज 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 करतात ना.
हो.
हा आला विराज. <laughs> अहो तुम्हाला माहिती आहे का, हा आहे ना सकाळी ज्याला माहिती पडलं मी येणार आहे माहिती पडलं ना, हा माझ्या आधी येऊन बसला इकडं.
हो, मला मग कळालंच. हा.
आणि नेमकी ह्याला 5-6 दिवस सुट्ट्या भेटल्यात विराजला, तो लगेच आला.
हा.
म्हटलं माझी भाऊजाई गेली ती घ्यायला, त्याला घेऊन आली.
हम्म.
इधर सांगो.
<laughs> चला.
कसे आहात सगळे मग?
आप तन्वी दीदी को पहचानते हो?
कसे आहात सगळे?
तन्वी, तन्वीला ओळखती?
सगळे कसे आहात विराज विचारतोय, कमेंट करा विराजला.
हो.
आप तुझी फ्रेंड तन्वी
<laughs> चला मग बाय
बाय.
मैं उसको पहचानता हूँ, कैसे?
बाय कर लाडो.
लाडू बाय करो.
लाडो बाय बोल, बाय.
बसली.
लाडो प्रवासामुळे ना खूप थकली आहे, तर उद्यापासून बोलाल लाडो. ठीक आहे, चला मग बाय बाय.
मम्मी बेटा.
बाय बोल ग, बाय बोल.
बाय.
<laughs>
<laughs>
चला.